Ajinkya Maharashtra न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दौंडमध्ये आहोत आणि आज दौंडची शिवजयंती साजरी केली जाते. तुम्ही बघताय शिवाजी चौकातील हा सुंदर असा शिवाजी महाराजांचा पुतळा कशा पद्धतीने सजवला आहे आणि दौंड शहराचं हे विहंगम दृश्य या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. शिवजयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीस तालुका या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. शिवाजी महाराजांचे वेगवेगळे बॅनर आणि चांगली सजावट या ठिकाणी केलेली आहे. कार्यकर्ते इथे बसलेले दिसतात जे शिवजयंती उत्सव समितीचे अ, आहेत, जे अध्यक्ष निखिल बाबुराव स्वामी सुद्धा या ठिकाणी आहेत. आणि हे संपूर्ण अ, परिसर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने अ, लगबग या ठिकाणी सुरू आहे. स अ, संध्याकाळी सात वाजता महाराजांची मिरवणूक या ठिकाणाहून काढली जाईल आणि संपूर्ण शहरामधून अ, ती मिरवणूक अ, मिरवली जाईल. तुम्ही पाहू शकताय या ठिकाणी मोठमोठे डीजे सुद्धा अ, लावलेले आहेत. हे अ, शिवाजी महाराजांचा सुंदर असा पुतळा जो संध्याकाळी लगबग करणार आहे लाईटीमध्ये, तुम्ही पाहू शकताय. अ, हे सकाळचं दृश्य आहे. चारही बाजूंनी मोठमोठे डीजे या ठिकाणी लावलेले आहेत. संध्याकाळी सात वाजता ठीक मिरवणुकीला सुरुवात केली जाईल. Ajinkya Maharashtra News मी अंकुश सवालाख थेट दौंडवरून. धन्यवाद.